सर्व वास्तुप्रेमींना नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत कुलदैवत या विषयावर सखोल माहिती व ज्यांना कुलदैवत माहिती नाही आहे त्यांनी काय उपाय करावे यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. कुलदैवत भाग 2. नमस्कार, मी अविनाश तरटे, चैतन्य रत्ने vastushastra. आज आपण ज्यांना कुलदैवत माहिती नाही आहे त्याबद्दलही सखोल माहिती जाणून घेणार आहोत व प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही प्रश्न असतात. कुलदैवतेला का जावे, कुलदेवतेला गेल्याने काय होते, कुलदेवतेची पूजा कशी करावी, त्याबद्दल आज आपण संदर्भासह जाणून घेणार आहोत. तर चला मग मित्रांनो, पॉईंट नंबर 1, ज्या लोकांना कुलदैवत माहिती आहे पण त्यांच्या मनामध्ये भ्रम आहे, कुलदैवत कुलदेवी हे प्रत्येकाला दोन असतात, पण काही लोकांना कुलदेवीच असते आणि काही लोकांना कुलदैवतच असतो. तर ज्या लोकांना आपल्या कुलदैवत किंवा कुलदेवी माहिती आहे त्यांनी आपल्या देवाऱ्यात कुलदेवतेचे टाक, कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो हा आपला देवाऱ्यात स्थापित करावा. पॉईंट नंबर 2, नीतिनियमाने घरातल्या स्त्रियांनी कुलदेवतेच्या वाराच्या दिवशी 108 वेळा कुलदेवता किंवा कुलदेवीचा मंत्र जाप करावा. पॉईंट नंबर 3, घरातल्या स्त्रियांनी कुलदेवतेच्या वारी किंवा कुलदेवीच्या वारी आवर्जून उपवास करावा. पॉईंट नंबर 4, आपण जेव्हा कुलदेवतेला जातो, दरवर्षी प्रत्येकाने कुलदेवतेला जाणे गरजेचं आहे, पण ज्यावेळी आपण कुलदेवतेला जातो त्यावेळी घरातून आपण कुलदेवतेसाठी काहीतर नैवेद्य किंवा 11 पुऱ्या किंवा गहू व तुराची डाळ किंवा त्याच्यामध्ये जरा गूळ टाकून तुम्ही त्याचा लाडू बनवायचे 11, 21 किंवा 51 किंवा 108, ते तुम्ही कुलदेवतेच्या मंदिरात जाताना तुम्ही घेऊन जाऊ शकता व काही तिथे प्रसाद ठेवायचा व काही त्याच्यामधला शिल्लक प्रसाद आपल्या घरी आणायचा व आपल्या शेजारी व आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी तो खायचा. कुलदेवतेला गेल्याने काय फायदे होतात हे प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न आहेत. कुलदेवतेला गेल्याने आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती भेटते, लक्षात ठेवा मित्रांनो, कारण की आपले पित्र म्हणजे आपले आई वडील, त्यांचे आई वडील, आजी आजोबा जे चालत आलेल्या रूढी परंपरेनुसार आपलं पूर्वज तिकडे दर्शनाला कुलदेवतेच्याला जायचे. कुलदैवत या शब्दाचा अर्थ आहे कुळाची दैवत.
तर याचं आपलं कुळ जो आहे तो सुखी राहण्यासाठी, आपले पूर्ण कुटुंब परिवार सुखी राहण्यासाठी, आपल्या परिवाराची कुटुंबाची आर्थिक प्रगती, आरोग्य प्राप्ती, कुठल्याही कामात आपल्या घरातील सर्व व्यक्तींना अडथळे येऊ नये, परत तुमच्या मनातील काही मतभेद असतील एकमेकांबद्दल ते दूर व्हावे, घरात आपापसात वादविवाद होऊ नये, या सर्व गोष्टींसाठी तुम्ही कुलदेवतेची पूजा आराधना करणे गरजेचं आहे. रीती परंपरेनुसार चालत आलेल्या आहे गोष्टी आहेत, या तुम्ही टाळून चालणार नाही. दरवर्षी नीतिनियमाने कुलदेवतेला जावे, दर्शन घ्यावे. परत ज्या लोकांना कुलदैवत माहिती नाही आहे, हा सर्वात मोठा प्रश्न आहे, त्या लोकांसाठी आज मी एक गोष्ट सांगणार आहे. ज्या लोकांना कुलदैवत माहिती नाही आहे त्यांनी या मंत्राचा जप करावा. ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम कुलदैवताय नमः. किंवा तुम्हाला ज्या देवावर जास्त विश्वास आहे, जसे तुमची तुळजाभवानी असेल, कोल्हापूरची देवी असेल, ज्योतिबा, खंडोबा, रेणुका देवी, यमलाई देवी, तुम्हाला कुठल्याही देवावरती गाढ विश्वास आहे त्या देवाची मनोभावे पूजा आराधना करावी, त्याने देखील तुम्हाला उचित फलप्राप्ती होते. परत तुम्ही दरवर्षी नीतिनियमाने गावी जात असाल किंवा 2 वर्षाने 3 वर्षाने, तर तुमच्या गावी जो गावामध्ये जे ग्रामदैवत आहे त्याची देखील पूजा आराधना किंवा नैवेद्य, नारळ फोडणे, ओटी भरणे असे देखील करणे गरजेचे आहे. त्याने तुमच्या घरामध्ये कशी प्रगती होईल ते तुम्ही केल्यानंतरच तुम्हाला ते प्रभाव जाणून येईल. तर मित्रांनो, या काही गोष्टी आहेत ज्या रीती नियमानुसार परंपरेनुसार पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत. कुलदेवतेला जावे, कुलदेवतेचे दर्शन घ्यावे, त्यांचे फोटो, पूजा आराधना, व्रत, उपवास या गोष्टी, मंत्रोपचार या गोष्टी नीतिनियमाने कराव्यात. आपणास कुठल्याही प्रकारची माहिती वास्तूबद्दल किंवा पत्रिकेबद्दल लागल्यास आमचा क्रमांक आहे 9867975403. कुठल्याही प्रकारच्या समस्येसाठी किंवा प्रश्नांसाठी काही माहिती लागल्यास अवश्य संपर्क करू शकता.